हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींनो, बऱ्याच भावा बहिणींच्या मनात गलतफहमी निर्माण झाली, ती म्हणलं दूर करावी थोडीशी. आणि काही जणीला मिरची पण लागलेली, मिरची लागते काही जणांना. व्हिडिओ काढलं का नाही, आमच्यासारख्याने व्हिडिओ काढलं, व्हिडिओ चालल्यानंतर काही जणांना मिरची लागते, बरोबर आहे का नाही? तर ती ज्यांना मिरची लागली त्यांचं तर बोलूच आपण, त्याच्या विषयावर तर बोलणारच मी नंतर नक्कीच. पण आधी जी माझी काय भाऊ बहीण आहे ती म्हणजे माझ्याविषयी चांगला विचार करणारी, माझ्या चांगली कमेंट करणारी, त्या भावा बहिणींना तर मला पहिला हा व्हिडिओ काढायचा आहे. कारण की मी जी सकाळी जी व्हिडिओ काढलेला होता ना भाऊ बहिणींना, तेव्हा माझा म्हणण्याचा उद्देश तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, त्यानंतर मग तुम्हाला नक्कीच समजेल की मला काय बोलायचं होतं ते. मला काय बोलायचं होतं ना हे तुम्हाला नक्की समजेल. ज्यावेळेस तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघणार ना त्यावेळेसच तुम्हाला सम समजणार की मला काय म्हणायचं होतं ते. आणि कसं होतं माहिती आहे का, काही लोक व्हिडिओ बघत नाही, ती नुसतं टायटलवरतीच कमेंट करतात, त्यामुळं तुम्हाला जे जे खरं म्हणजे जे काय बोलायचं असतं ना हे तुम्हाला समजत नाही. पण तुम्ही आधी व्हिडिओ पूर्ण बघत जा, त्या व्हिडिओमध्ये काय आहे, काय बोललं, काय बोललोय, काय नाही बोललोय, त्यानंतरच तुम्हाला कळल आणि त्यानंतर तुम्हाला समजेल. आता सकाळचा जे माझा व्हिडिओ होता ना, सकाळच्या व्हिडिओ मीला सकाळच्या व्हिडिओला मी टायटल टाकलेला, तर माझं नवरा लग्न करणार दुसरं, ही गोष्ट मी बोलली होती. तर आता कारण की मी एक व्हिडिओ टाकला होता एक साधारणपणे दोन तीन दिवसापूर्वी, त्या दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकल्यानंतर मी त्यात म्हणलं होतं की नवऱ्याला माझ्या दुसरं लग्न करायचं, तर माझा नवरा म्हणला होता की मला दुसरं लग्न करायचंय. तर मी त्या विषयावरती बोललेली होती भावा बहिणींनो. म्हणजे काय असेल ते सरळ आणि सभ्य भाषेमध्ये माझा व्हिडिओ होता, त्यात मी काय कोणाला वाईट वक्त बोलली नव्हती किंवा कोणाला मी शिव्यागाळ केली नव्हती किंवा असं नवऱ्याचं माझं जे काय होतं हे मी बोलत होती, त्यावरती मी बोललेले होते. तर त्याच्यावरती मला कमेंट आलेली होती, त्या व्हिडिओवरती मला कमेंट आलेली आहे की तू नवऱ्याला जवायला देत नसशील म्हणून तुझा नवरा दुसरं लग्न करतोय. तर आता ती कमेंट तशी केली म्हणून त्याच कमेंटला मी त्या भाषेत उत्तर दिलं होतं. तर ती काय माझ्या भावा बहिणींना आवडलं नाही, तर नाही आवडत भाऊ बहिणी. ती असंच आहे, कसं आहे माहिती आहे का, आता जी काय जण जे म्हणतात ना तुम्ही तुमची लायकी स्वतःहून दाखवताय बोलून, तर आम्ही आमची लायकी दाखवतो आणि जी कमेंट करणार आहे ती ह्यांची लायकी दिसत नाही का, ह्यांची लायकी दिसत नाही का? तुम्ही मला सांगा भाऊ बहिणींनो. आता ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ बनवतो ना त्यावेळेस तर काय कोणाला बोलण्याचा हेतू नाही किंवा कोणाला वाईट वक्त बोलण्याचा हेतू नसतो किंवा काहीच नसतो. आमच्या पद्धतीने जसं आम्हाला व्हिडिओ पटत्यात, जसं व्हिडिओ आवडतात तसं आमचं आम्ही बनवतो. ज्याला आवडतात ती व्हिडिओ बघतात, ज्याला नाही व्हिडिओ आवडत ती नाही ती बघत.
कुणा काय बळजुबरी आहे का? कुणावरही बळजुबरी नाही. आता भरपूर अशा तुम्हाला सांगते फेक अकाउंट बनवून आहेत का नाही, तर फेक अकाउंट बनवून नाही ती गोष्टी बोलतात त्या, आणि एकदम खालच्या थराला जाऊन ती कमेंट करतात, खालच्या थराला जाऊन. मग आता कसं आहे, मी बोलली, मी बोलल्यानंतर ना माझ्या बऱ्याच भावा बहिणीला राग आला ह्या गोष्टींचा, बरोबर आहे का नाही? राग आला का नाही तुम्हाला? पण ज्यावेळेस ती लोक कमेंट करत असतात ना त्यावेळेस त्यांना प्रोत्साहन म्हणजे त्यांना सपोर्ट करतात काही लोक. ज्यावेळेस घाण कमेंट करतात ना त्यावेळेस हीच लोक आहेत ना आता जी मला बोलणारे आहेत ना की तू असंच केलो आणि तू तसंच केलो आणि तुझी लायकी दाखवली आणि तुझ्या नवऱ्याचंच असं म्हणूनच तू असे करायला लागले आणि तसं झालं आणि ह्याव झालं आणि त्याव झालं, जे आता मला बोलते ते ना, तर हीच लोक त्या कमेंटला सपोर्ट करत असते ती. मग त्यावेळेस नाही ती म्हणत की बाबा ती आहे ना तिने तिच्या पद्धतीने व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला आवडलं तर व्हिडिओ बघा, नाही आवडलं तर व्हिडिओ बघू नका, एखाद्याला घाण कशाला बोलताय तुम्ही? त्यावेळेस ही लोक नाही ती म्हणत, म्हणतात का त्यावेळेस लोक नाही ते म्हणत. मग मला काय म्हणायचं भाऊ बहिणी, ज्यावेळेस आपल्याला कोणीतरी घाण बोललेलं असतं आणि त्याच्यावरती जर प्रतिउत्तर आपण द्यायला गेलो तर लगेच आपण चुकीचं ठरतो. असं का बरं? असं नाही झालं पाहिजे ना. तुम्ही आम्हाला बोल, तुम्हा म्हणजे तुम्ही म्हणजे काय लोक जे आम्हाला बोलतात ना ह्याच्यावर आम्ही बोलण्याचा हे करत असतो, प्रयत्न करत असतो. मग आम्ही बोलल्यानंतर ना लगेच चुकीचं, आम्ही जर त्याच्यावरती बोललो म्हणजे ती एकदम अशी खालच्या तळाला जाऊन एकदम अपशब्दामध्ये एकदम गलिच्छ भाषामध्ये आम्हाला बोलतात, एकदम गलिच्छ. व्हिडिओ काढतो म्हणून काय आम्ही रस्त्यावर पडलेलो आहे का? व्हिडिओ काढतो म्हणून काय आम्हाला काय हे नाही का? व्हिडिओ काढतो असे किती तर सोशल मीडियावरती आहेत की ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे तर ती व्हिडिओ बनवतात. आणि मलाच नाही तर प्रत्येकाला लोक घाण घाण कमेंट करत असतात, प्रत्येकाला. विषय माझाच सांगत नाही बरं का, प्रत्येक जी व्हिडिओ आहे ना, जो माणूस तुम्हाला सांगते जीवनात पुढं त्या ज्याला जायचं या, प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीनं जी स त्यांच्याकडे जे काय कंटेंट असेल ही कंटेंट दाखवत असतं, कोणी घरगुती दाखवतं, जसं ज्याला व्हिडिओ बनवायच्यात ना तसं त्या प्रकारे ती व्हिडिओ बनवत असतात. पण ही जी वाईट वक्ती जी कमेंट करणारे असतात ना ही स्वतः काय करू शकत नाही, स्वतः काहीच करू शकत नाही. दुसरे करतात ना त्याला नावं कशी ठेवायची आणि त्याला बदनाम कसं करायचं हे काही लोकांना चांगल्या पद्धतीनं माहिती असतं. त्याच्यावर जर यूट्यूबर बोललं, त्याच्यावर जर व्हिडिओ बनवणारी जर बोलली तर लगेच ती चुकीची, त्याला लगेच ज्ञान पाजळा येते. तर तुम्ही मला आहे ना ज्ञान फुकाटचं पाजळू नका. आणि मी ती कमेंट टाकते तुम्हाला आता इथं थंबनेलला मी तुम्हाला कमेंट ठेवते, त्यानंतर मग तुम्हाला कळल. आणि माझा म्हणण्याचा माझा बोलण्याचा उद्देश जो होता ना सकाळच्या व्हिडिओचा, ते माझ्या नवऱ्याच्या बाबतीत काहीही उद्देश नव्हता माझा त्या व्हिडिओमध्ये बोलायचा. हां, माझ्या नवऱ्याला बोलायचं म्हटल्यानंतर मी स्पेशल व्हिडिओ काढेन, मी त्याच्यावरती बोलीन, मी काय हे करणार आहे का. पण तुम्हाला सांगते माझा सकाळचा जे व्हिडिओ होता ना त्या व्हिडिओला माझ्या नवऱ्याविषयी तर मी बोललीच, जे कुणाचं काही मत आहेत का नाही त्या मतांवरती मी बोललेली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती कमेंट म्हणजे जी मला कमेंट केली होती ना त्या कमेंटवरती मी बोलली होती. आता ती कमेंट पण कशी केलेली आहे तुम्हाला सांगते, नवीन I D खोलायची आणि बायाच असतात बरं का, बायाच बायाच्या दुश्मन असतात त्या, बायाच बायाच्या दुश्मन दुश्मन असतात त्या. एखादी बाय जर जीवनात पुढं जात असेल ना तर तिला मागं कसं खेचायचं ना ह्या काय टवळ्यांना आहे ना चांगलं पद्धतीनं माहिती असतं. आणि अशा बऱ्याच तुम्हाला सांगते टवळ्या आहेत त्या, ते विनाकारण आहे ना तुम्हाला सांगते मला चिडवून देण्याचा प्रयत्न करते ते, विनाकारण मला वाईट वाईट बोलते ते. पण असू द्या, मी बोलीन मी माझ्या पद्धतीनं, ती त्यांच्या पद्धतीनं बोलतात, मी बी माझ्या पद्धतीनं बोलीन. पण तुम्हाला सांगते माझ्या सकाळचा जे व्हिडिओ होता ना त्यात माझ्या नवऱ्याचा काहीही संबंध नव्हता, मी माझ्या नवऱ्याला बोललीच नव्हती काय. मी टायटल जे टाकलाय ना, टायटल मी टाकलाय की नवरा दुसरं लग्न करणार आणि त्या माणसाला असं टायटल तर तुम्ही वाचलेलंच आहे, त्यामुळे मला काय डबल सांगायची गरज नाही तुम्हाला. आता काय माझ्या भावा बहिणींना जे वाईट वाटलंय ना, म्हणजे काय भावा बहिणींना जे माझ्या चुकीचं गलतफहमी निर्माण झाली ना, तर तुम्ही चुकीचं गलतफहमी निर्माण करू नका भावा बहिणींनो. काय लोक आहेत ते बघा तुम्हाला सांगते, वाकड्यातलीच भाषा समजतात, त्यांना चांगल्यातली भाषा समजत नाही काही लोकांना. आणि ती सा कारण की ती स्किनवरती दिसत नाही ती, ती काय फेक फेक बापाच्या अवलाद असले म्हणजे फेक आयडिया बनवायची आणि तुम्हाला सांगते गरिबाला त्रास द्यायचा. फेक बापाच्या अवलादी आहेत ना ते तुम्हाला सांगते गरिबाला त्रास द्यायचा असं करतात त्या. त्यामुळं एखादं जर जीवनात पुढं चाललं असेल तर ती बघवत नाही. आणि ती काय असं गडी माणसं नाही ती किंवा काय नाही, ती बाय माणसंच आहे त्या. म्हणजे एखादी बाय जर जीवनात पुढं जात असेल तर बायलाच बाय दुश्मन असते, तिला बघवतच नाही. तिला इतकं जलन फील होती, इतकी जलन फील होती, बापरे सांगू शकत नाही. तुम्हाला सांगते अशा तुम्ही कमेंट बघा, अशा बाया आहेत ना तुम्हाला सांग हे करते मी भावा बहिणींनो, तुम्ही तर कमेंट वाचतच असताल, त्यात काय वादविवाद नाही. पण त्यांचं जी आतून जी निघणारी जी जलन आहे ना जलन, ती त्यांच्या कमेंटमधून दिसत असते. अरे तुम्ही स्वतः काय करू शकत नाही, दुसरे करते त्यांना कशाला नावं ठेवताय. हा जसं आपण आपण बी त्यात काहीतरी करायचा प्रयत्न करावा ना. तुम्हाला बी मोबाईल आहे, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही यूट्यूब चॅनल खोला, तुम्ही व्हिडिओ बनवा आणि त्यानंतर ना तुम्हाला कोणी वाईट कमेंट केली किंवा तुम्हाला कोणी वाईट बोललं ना, मग तुम्हाला कळल की बिगर कामाचं काही घेणं देणं नसताना जर एखादा माणूस वाईट बोलत असेल किंवा बिना कामाचं जर मागं लागत असेल तर त्यावेळेस त्रास काय होतो. त्रास आम्हाला होत नाही का? आम्ही व्हिडिओ बनवतो, आम्हाला वाईट वाईट बोलता, मग त्रास आम्हाला होत नाही का? आम्हाला बी त्रास होतोच ना.
हां, आम्हाला होत नाही का त्रास? आम्हाला बी त्रास होतो ना. तुम्ही पार आमच्या झोपण्यापर्यंत, उठण्यापर्यंत, हागण्यापर्यंत, मुतण्यापर्यंत जाता. त्या म्हणल्यानंतर ना आम्ही काही बोलावंच नाही का? आम्ही बोलणार ना, का नाही बोलणार आम्ही? आम्हाला काही तोंड नाही दिलं का देवाने? जसं तुम्हाला हात दिलेले आहेत ना कमेंट करायला, तसं आम्हाला बी बोलायला तोंड दिलं आहे ना. ह्याच. आणि ज्यावेळेस आम्ही बोलत त्यावेळेस कर्म, फळं, धर्म फार कर्मापर्यंत जाते. ते कुणाचं कर्म किती चांगलं आहे आणि कुणाचं कर्म किती वाईट आहेत ना, ही वरचा परमेश्वर ठरवत असतो. आणि त्याला त्या ज्या त्या पद्धतीनं त्याला हे पण देत असतो, शिक्षा पण देत असतो. त्यामुळे आहे ना, आमचं जरी कर्म हे वाईट असतं ना, तरी आम्हाला जी शिक्षा दिली ना देव, ती आम्ही भोगायला तयार आहे. त्यामुळे तुम्ही एवढा काही लोड घेऊ नका. कसं असतं माहिती आहे का, ते म्हणतात ना दुसऱ्याचं बघायचं वाकून आणि स्वतःचं ठेवायचं झाकून, असे काही लोकांना काही सवय असतात. तर मी माझ्या सकाळच्या वेळी जी जी मला कमेंट केली ना ह्याच्यावरती मी बोलली होते, तुम्हाला मी कमेंट बी टाकणार. काय कमेंट होती ती तुम्ही वाचा.